हॅलो, Healing Power Tips चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, हा बीच आहे. बघा हा समुद्र. ताई, हॅलो, तुम्हाला काय वाटलं समुद्राला बघून?
हो, छान वाटलं. ब्रिज मस्त वाटला, छान एन्जॉय झाला.
समुद्राकडनं समुद्राकडनं काय आहे घेण्यासारखं
समुद्राकडनं खूप काही घेण्यासारखं आहे. समुद्र आपला पिता आहे.
आणि निसर्गाकडे काय या?
निसर्गाकडे निसर्ग सौंदर्य, निसर्गाचा अनमोल ठेवा लाभलेला आहे. तिकडं मुरुड जंजिरा, तिकडं अफाट समुद्र, अफाट समुद्राचं सौंदर्य, सौंदर्याने भरलेला नटलेला असा हा निसर्गरम्य परिसर बघून खूप छान वाटलं. मन तजेला झालं, मन ताजेतवानं झालं.
प्रवास केल्यावर काय अनुभव वाटतो तुम्हाला, कसं वाटतं?
प्रवास केल्यावरती खरंच खूप छान वाटलं. माझ्या तर जीवनातील हा पहिला घाट आहे, त्यामुळे मी तर रात्री आवर्जून घाट बघत होते की रात्रीचा घाट नाही दिसला, पण खरोखर छान वाटला. ते जर दिवसा अनुभवायला मिळालं तर त्याची आणखीन मजा येईल, एवढं मला सांगावं असं वाटतंय.
परत ट्रिपचा आनंद घेणार का?
परत ट्रीपचा आनंद मिळाला तर अवश्य घेणार.
ट्रिपमुळे आपलं आयुष्य वाढतं, मन प्रसन्न होतं.
वाटतं, मन प्रसन्न झालं आपलं, आरोग्य लागतं, विचार दूर होतात.
खरंच ताई, तुमचे विचार बघून खूप छान वाटलं आणि खरंच तुमच्याकडनं खूप छान प्रेरणा मिळाली. धन्यवाद.
Thank you.